महत्त्वाची बातमी सुरुवातीला कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांची भेट झाली. या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. पृथ्वीराज चव्हाणांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांचा या विधानसभा निवडणुकीत कराड दक्षिणमधून धक्कादायक पराभव झाला. त्यानंतर आज पृथ्वीराज चव्हाण आणि शरद पवार यांची भेट झालेली आहे. बंद दाराआड दोघांमध्ये चर्चा झाली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा धक्का बसलेला आहे. त्यांचा कराड दक्षिण मतदारसंघातून पराभव झालेला आहे. शिवसेनेच्या अमोल खताळ यांनी त्यांचा पराभव केला आणि आज शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांची भेट झाली आणि दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे.